सामान्यांचा बुलंद आवाज. Maharashtra राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाश आबिटकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्युनियर रजनीकांत उर्फ टेलर वेलफेअर असोसिएशनचे Maharashtra राज्य अध्यक्ष बसवराज पाटील आणि पदाधिकारी.
मानवतावादी सांस्कृतिक चळवळ व दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना आदर्श मानून विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरचे होल्डिंग हँड्सचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सूरेश सिरसीकर व होल्डिंग हँड्सचे सचिव डॉक्टर अर्पणा मेहता यांना राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भरत रसाळे, प्रकाशक व दिग्दर्शक अनिल म्हमाणे, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सोमनाथ कदम, भारत लाटकर, डॉक्टर श्रीपाद देसाई, डॉक्टर शोभा चाळके, संस्थेच्या अध्यक्ष अंतिमा कोल्हापूरकर या मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराचे स्वरूप मानाचा फेटा, सन्मान चिन्ह आणि पुस्तके असा होता. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून मानवतावादी सांस्कृतिक चळवळ व दीक्षा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना आदर्श मानून विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना दरवर्षी राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. छत्रपती संभाजीनगरचे डॉक्टर सूरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता यांना सामाजिक कार्यात विविध आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय सन्मान आणि पुरस्कार मिळालेला आहे. डॉक्टर सूरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता यांची होल्डिंग हँड्स ही संस्था आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर काम करते. ही संस्था आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, सांस्कृतिक, महिला सबलीकरण तसेच सामाजिक बांधिलकी असलेले सर्व उपक्रम राबवित असते. ही संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि महिला सक्षमीकरणावर काम करत आहे. पुण्यात एक महिला प्रशिक्षण आणि रोजगार केंद्र आहे, ज्यामध्ये अनेक महिलांना प्रशिक्षण आणि रोजगार मिळाला आहे. कोल्हापूर, Sangli पूरग्रस्त आणि कोविड नाईन्टीनमध्ये संस्थेने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कोविड नाईन्टीनमध्ये घाबरलेल्या लोकांसाठी देशभरात मोफत टेलिफोनिक समुपदेशन हेल्पलाईन सुरू केली होती आणि अनेकांना अन्नधान्य आणि इतर मदत पुरवली होती. सध्या थायलंडमध्ये आंतरराष्ट्रीय शिष्यवृत्ती स्पर्धा आयोजित केली जात आहे.
ज्यामध्ये सात देश सहभागी आहेत. थायलंडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्याच पुतळ्याचे अनावरण होल्डिंग हँड्सच्या उपस्थितीत झाले होते. जपानच्या टोकियो येथील हॅपी सायन्स युनिव्हर्सिटीकडून डॉक्टर सुरेश सिरसीकर यांनी डॉक्टर अर्पणा मेहता यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. थायलंडमध्ये बाबासाहेबांच्या पहिल्या पुतळ्याच्या अनावरणात डॉक्टर सुरेश सिरसीकर यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले होते. श्रीलंकेचे तत्कालीन पंतप्रधान दिनेश गुणवर्धने यांनी डॉक्टर सुरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता यांचे स्वागत केले. अनुराधापुरा येथे पंचशील ध्वज समारंभात श्रीलंकेचे सामाजिक न्यायमंत्री विजयदास राजपक्षे यांनी डॉक्टर सुरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. संयुक्त राष्ट्राच्या वेसाक उत्सव परिषदेत हो ची मिन सिटी, व्हिएतनाम दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर सुरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता यांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. वॉशिंग्टन येथे मुख्यालय असलेल्या ग्लोबल ह्युमन राईट्स ट्रस्टच्या जम्मू आणि काश्मीर शाखेने मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली. याबरोबरच समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस तितिक्षा इंटरनॅशनल पुणे, समाजभूषण पुरस्कार दोन हजार बावीस तेजस फाउंडेशन नाशिक, कर्करोग मुक्त Maharashtra पुरस्कार दोन हजार बावीस आरोग्य जागृती असोसिएट औरंगाबाद, समाज प्रबोधन charitable trust and women's liberty पुणेतर्फे कपिल मटका कृतज्ञता पुरस्कार दोन हजार तेवीस, सेवापथ सोशल फाउंडेशन औरंगाबादतर्फे आदर्श सेवा गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस, नारी शक्ती पुरस्कार तेजस फाउंडेशन दोन हजार बावीस, नाशिक कला गौरव पुरस्कार दोन हजार अकरा, काव्यमित्र पुणे इत्यादी अनेक पुरस्कारांनी डॉक्टर सुरेश सिरसीकर आणि डॉक्टर अर्पणा मेहता सन्मानित आहेत. डॉक्टर सुरेश सिरसीकर हे चित्रपट क्षेत्राशी संबंधित असून अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये दिग्दर्शक आणि सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं आहे. ते चित्रपट निर्मातेही असून चित्रपट आणि मालिका निर्मिती केली आहे. ते स्तंभलेखक असून अनेक वृत्तपत्रे आणि मासिकांमध्ये त्यांचे लेख आलेले आहेत. पुण्याच्या शब्दशिल्प त्रैमासिकाचे संपादकही आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.